नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे भोकर, आवक आहे 13 क्विंटल, किमान दर 11,600 रुपये, कमाल दर 11,791 रुपये, सर्वसाधारण दर 11,695 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 700 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,805 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे 480 क्विंटल, किमान दर 12,091 रुपये, कमाल दर 12,451 रुपये, सर्वसाधारण दर 12,271 रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे 1563 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 12,820 रुपये, सर्वसाधारण दर 12,450 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 1466 क्विंटल, किमान दर 8,200 रुपये, कमाल दर 12,660 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये.